विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
सच्चिदानंद बाबा आदरे लेखक झाला. याचे दोन मुद्दे आहेत. गाथ्यामध्ये अभंग चार हजार ब्याण्णव आहे. चार हजार ब्याण्णव अभंगामध्ये काही अभंग संत फार आहे, काही अभंग विनंती फार आहे, काही अभंग विनवणी फार आहे, काही अभंग मागणी फार आहे, काही अभंग सालोबाल आहे, काही अभंग घोंगडी आहे, काही अभंग पाईक आहे, काही अभंग व्याभिचारी अभंग आहे, काही अभंग हिंदुस्थानी अभंग आहे, काही अभंग ख्याल आहे, काही अभंग ख्याल आहे, काही अभंग भूपाळ आहे, काही अभंग गवळणी आहे, काही अभंग पाईक आहे, काही अभंग वासुदेव आहे, काही अभंग वासुदेव आहे, काही अभंग नामपर आहे, काही अभंग संतपर आहे, काही अभंग विनंतीपर आहे. एका वाक्यात सांगतो, तुकोबारायचा गाथा पाचवा वेद जरूर आहे, पण त्याच्या पुढचं वाक्य आहे, तुकोबारायचा गाथा हा तुकोबारायच्या मुखातून बाहेर पडलेला पांडुरंग प्रसाद आहे. साक्षात पांडुरंगाचा प्रसाद म्हणजे तुकोबारायचा गाथा आणि निवृत्तीनाथाचा प्रसाद म्हणजे ज्ञानेश्वरी. ऐकणारे माणसं म्हणते तुम्ही ज्ञानेश्वरीला निवृत्तीनाथाचा प्रसाद म्हटले, पांडुरंगाचा का म्हटले नाही? तर ज्ञानेश्वरी ज्यांच्या मुखातून बाहेर पडली तो अवतार पांडुरंग आहे. ज्ञानोबाराय अवतार पांडुरंग आहे. आणि ज्ञानोबाराय अवतार पांडुरंग असल्यामुळं गाथा आणि ज्ञानेश्वरीतलं साम्य तुमच्या एक दोन मिनिटामध्ये म्हणतो. चार हजार ब्याण्णव अभंगामधले काही अभंग नामपर आहे, काही अभंग संतपर आहे, पण आजचा कीर्तनाला घेतलेला अभंग गाथ्यातील आहे आणि मागणीपर आहे. चार हजार ब्याण्णव अभंगामध्ये गाथ्याचा अधिकारी कोण आहे याचा विचार करा. एका काळच्या कट्टर विरोधकाला जर विचारलं, एका काळच्या कट्टर विरोधकाला जर विचारलं की तुकाराम महाराज कोण आहेत, तर एका काळच्या कट्टर विरोधकाने म्हणावं ब्रह्म आणि तुकोबाराय एक आहे. तुकाराम महाराज कोण आहेत असं म्हणावं तर त्यांनी सरळ सांगावं, म्हणे रामेश्वर भट तुझ्या, तुका विष्णू नाही तुझा. म्हणजे हे वाक्य रामेश्वर भट्टाचं म्हणणं आहे की तुकाराम महाराज आणि विष्णू एकच आहेत, वेगळे नाही. आता एका कालचा कट्टर विरोधक जर म्हणतोय ब्रह्म आणि तुकोबा एक आहे, तर तुकोबारायचा याच्यापेक्षा काही अधिकार आहे का? याच्यापेक्षा एक अधिकार आहे. जर त्यांचं नाव जरी घेतलं
ज्ञानगीता.
रामेश्वर भट्टाला विचारलं, त्यांनी सांगितलं तुकाराम महाराज आणि ब्रह्मा एक आहे. आपल्याला सगळ्यांना जर विचारलं तर अधिकार किती मोठा हो, नाम घेता बर. तुकाराम महाराजांचं नाव घेतल्यावर यम घाबरतो हे पटलं आपल्याला, पटलं. पण अजून काही अधिकार आहे का? अधिकार काय? रामेश्वर भट्टाने पाण्यात टाकलेला गाथा पाण्याची बुडवायची ताप झाली नाही, जळी दगडा सहित तारी आल्या जैशा का? तुकाराम महाराजांचा अधिकार काय? विष्णू आणि तुकाराम महाराज एक. तुकाराम महाराजांचा अधिकार काय? नाम घेता कापे यम. तुकाराम महाराजांचा अधिकार काय? गाथा पाण्यावर तरला. मग एवढं असताना तुकाराम महाराज एवढे मोठे अधिकारी असताना चार हजार ब्याण्णव अभंगामध्ये एकशे पंचवीस अभंग गाथ्यात मागणी पारायण, एकशे पंचवीस आणि एकशे पंचवीस आहे. पण याच्या पाठीमागं मागची परंपरा आहे का? नक्कीच आहे. आहे. तुकोबारायांचे वडील बोलोबा, माझ्या वडिलाची मिरासकरी, कट्टर वारकरी, पंढरपूरला जायचं, पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं, दशमीला जायचं, एकादशीला थांबायचं, दर्शन घ्यायचं, निघून यायचं. इतकं कर्ज देवावर झालं. महाराज आयुष्यभर देवाकडे काहीच मागितलं नाही. ह्या कर्जाचा भार देवाकडे व्हावा झाला. आणि मग देवाला कधीतरी खंत वाटायची, अरे आयुष्यभर माझा परमार्थ ज्याने केला त्याने माझ्याकडे एक अक्षर सुद्धा मागितलं नाही, याचं कर्ज माझ्यावर झालंय आणि या कर्जातून उतराई होण्यासाठी मी तरी काहीतरी केलं पाहिजे. हा प्रश्न देवाचा आहे, देवाचा. देव म्हणतात मी काहीतरी केलं पाहिजे. काय केलं पाहिजे? वारीला निघताना का बोलोबा निघले, पत्नी म्हणतात मी येते, येशील वारीला नेईल मी तुला, पण एक आट आहे, माझी परंपरा आहे, मागायचं नाही आणि तू सुद्धा मागायचं नाही. का बोलोबाने दर्शन घेतलं. बोलोबाने दर्शन घेतल्यावर पुढे गेले, गरुड खांबाला मिठी मारली, कानाला धरून उड्या हाणल्या आणि आईसाहेब नेमक्या मागं राहिल्या. चेहरा जरा सुकलेला होता. सुकलेल्या चेहऱ्याकडे पांडुरंगानं स्मित हास्य केलं आणि स्मित हास्य केलेले पांडुरंग पाहतात, अरे तुमचा चेहरा उदास का दिसतो? आता न सांगता कळ येते म्हणतात, सांगायची काय गरज आहे, पण तुमचा चेहरा उदास दिसतो, मुलगा नाही वाटत, मुलगा नाही. आणि नेमकं मुलगा नाही हेच दुःख होतं. देवांच्या तोंडातून तीन वेळा शब्द गेला, देवाच्या तोंडातून, मुलगा होईल, होईल मुलगा, होईल मुलगा, होईल मुलगा. गालावर खळी पडली, खळखळ हसल्या, गरुड खांबाजवळ आल्या, बोलोबांकडे पाहिलं. बोलोबा म्हटले, ए हसू येत आहे, काहीतरी मागितलं वाटतं.
मागितलं वाटतं, माझ्या मागणीला पट्टा लावला. अहो ऐकलं का? ऐकलं का? मी नाही मागितलं, देव बोलले हो. आणि देव म्हटले तुम्हाला मुलगा नाही ना, हे मी मागितलं नाही, पण देव म्हटले होईल मुलगा, होईल मुलगा, होईल मुलगा. तीन वेळा म्हणून झालं तीन, कान्होबा, सावजी आणि तुकोबाराय. सावजी, कान्होबा आणि तुकोबाराय ही दोन तीन मुलं बोलबांना झाली. पण त्यावेळेस तुकोबारायांचं बोलोबांचं म्हणणं होतं, मला जन्मालाच जर घालायचं असेल तर कुणाच्याही घरी घालू नको, हरिदासाचे घरी मज उजा जन्मांतरी. मनुष्य काही मागा, मला बिल्डरच्या घरात जन्माला घालू नको, मला पुढाऱ्याच्या घरात घालू नको, मला नटाच्या घरात घालू नको, मला नटीच्या घरात घालू नको, मला पुढाऱ्याच्या घरात घालू नको, मला नंबर दोन करणाऱ्याच्या घरात घालू नको, बंगल्यात घालू नको, अरे झोपडीत घाल, पण हरिदासाच्या घाल. मला जन्माला घाल पण हरिदासाच्या घरात घाल. आणि हरिदासाच्या घरात घालायचं कारण काय हो? अरे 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 हरिदासाच्या घरात पैसा नसू दे, हरिदासाच्या घरात संपत्ती नसू दे, हरिदासाच्या घरात वैभव नसू दे, पण हरिदासाच्या घरात भजन आहे. ज्याच्या घरात गाडी नाही नसू दे, त्याच्या घरात बंगला नाही नसू दे, त्याच्या अंगावर सोनं नाहीये नसू दे, पण त्याच्या घरात एकशे आठ मान्याची माळ आहे. नसू दे त्याच्याकडे पद, नसू दे तो सरपंच, नसू दे तो आमदार, अरे नसू दे, पण तो कोणीच नसू दे, पण हरिदास आहे. कोणी नसू दे, सरपंच किती आकारला तर अडीच वर्षाच्या पुढे नाही, आमदारानं किती नेट लावलं तर पाच वर्षाच्या पुढे नाही, पण आमच्याकडं मरेपर्यंत नाही, मेल्यावरही हरिदास. मरेपर्यंत नाही, मेल्यानंतर आहे. आमच्याकडे माझी हा शब्द नाहीच, आमच्याकडे करेपर्यंत आजी. पुढे जाऊन सांगा, मरेपर्यंत आजी नाही, मेल्यावरही आजी. आमच्या डायरीत माझी हा शब्द आहे. महाराज तुम्हाला हरिदासाच्या जन्मात घालायचं ठरलं आमचं, पण तुम्ही तिथे जाऊन काय करा? हो काय करायचंय देवा, एकच इच्छा आहे, माझ्या हरिदासाच्या घरात मला जन्माला घाल, तिथं मला भजन ऐकू येईल. आणि भजन काय येईल तर त्यांच्या घरात संत येतील, आणि संत त्यांच्या घरात आले का त्यांचं दर्शन घ्यावं ही इच्छा तुकोबारायची होती. पाच कीर्तनानं घेतलेला मंग मागणी पण आहे. गाथ्यामध्ये एकशे चार चार हजार ब्याण्णव अभंग आहेत, एकशे पंचवीस अभंग मागणी पर आहे आणि त्यातला आजचा मागणी पर आहे. पहिला मुद्दा संपला. दुसरा मुद्दा असा आहे, मागणी पर अभंग घेण्याचं आजचं कारण काय? उत्तर, मंदिर पूर्ण होईल पण कळस चढला तर, नदी तृप्त होईल पण सागराला मिळाली तर, सोनं शुद्ध होईल पण सोळावा कश लागला तर, वृक्ष सफल होईल पण फळ आलं तर, सप्ताह पूर्ण होईल पण मागणी पर कीर्तन झालं तर. मंदिराला कळस चढलाय, अठरावा अध्याय, देवळाची कामा कळश हो. मंदिराला कळस चढला, मंदिर पूर्ण झालं, नदी सागराला मिळाली, वाहन संपलं, वृक्ष सफल झाला, संपलं, मागणी पर अभंग झाला, सप्ताह संपला, मंदिराला कळस चढला. पहिला अध्याय. लोकांना सोनं करण्याची ताकद फक्त परिसात आहे, मुक्याला बोलायला लावण्याची ताकद फक्त सरस्वतीत आहे, मेलेल्याला जिवंत करण्याची ताकद फक्त अमृतात आहे, जगाला सुखी करण्याची ताकद फक्त भजनात आहे. पहिला अध्याय. आता आठवा अध्याय. लोखंडाचं सोनं होईल पण त्याचं परत लोखंड होणार नाही. अध्याय नंबर आठ, ओवी नंबर एकशे अठ्ठ्याण्णव, ओवी नंबर एकशे नव्याण्णव आणि ओवी नंबर दोनशे, तीन ओव्या दोन. अध्याय नंबर आठ, ओवी नंबर एकशे अठ्ठ्याण्णव, ओवी नंबर एकशे नव्याण्णव आणि ओवी नंबर दोनशे. उसाची साखर होईल, साखरेचा ऊस होणार नाही. दुधाचं लोणी होईल, त्याचं दूध होणार नाही. दुधाचं लोणी होईल, दूध होणार नाही. उसाची साखर होईल, तिचा ऊस होणार नाही. लोखंडाचं सोनं होईल, परीस लागला तर, पण त्याचं परत लोखंड होणार नाही. तसं ज्याला एकदा भजनाचा नाद लागला त्याचा नाश कधी होणार नाही. अध्याय नंबर आठ, ओवी नंबर एकशे अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव आणि दोनशे. मग हे तुम्हाला कधी कळाल? अध्याय नंबर अठरा आणि त्याच्यावरच्या ओव्या हे भेटतील कधी तुम्हाला? जिथं चंद्र आहे तिथं चंद्रिका आहे, जिथं शंभू आहे तिथं अंबिका आहे, जिथं दया आहे तिथं धर्म आहे, तिथं गुरु आहे तिथं ज्ञान आहे, आणि जिथं ज्ञान आहे तिथंच आत्मदर्शन आहे. पुन्हा तिथेच फिरा जाग्यावर. जिथं चंद्र आहे चंद्रिका आहे, जिथं शंभू आहे तिथं अंबिका आहे, जिथं दया आहे तिथं धर्म आहे, जिथं संत आहे तिथं विवेक आहे, जिथं भाग्य आहे तिथं उल्हास आहे. ऐका व्हाव्या, चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेक, दया तेथे धर्म, सत्य तेथे ज्ञानी तेथे आत्मदर्शन, सुगुणे तेथे वने, भाग्य तेथे उल्हास. पटलं महाराज, महाराज मला पटलं, ठरलं आमचं काय, मंदिर पूर्ण झालं, पण मागण्या पर अभंग घेताना कळस चढला, मंदिर पूर्ण झालं. पण ह्या जगात तीन शब्द ऐका, काही झाडांना फुले फळे येतात, काहींना येत नाही.
ज्यांना येतात त्यांना सपुष्प म्हणतात, ज्यांना येत नाही त्यांना अपुष्प म्हणतात. त्याच्यामध्ये पुन्हा तीन प्रकार पडतात, थॅलोफायटा, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा. त्याच्यामध्ये पुन्हा दोन प्रकार पडतात, आवृत्त बीजी, अनावृत्त बीजी. कागद नऊ रुपयाला आणि तीन रुपयाला कागद मिळायचा. पण याला पत्रिका आली का ही भेटेल, त्याला म्हणतो निघतो बरं का आता जायचं आणि मागचं सांगा बरं तुम्ही तुम्ही एका पंचाचा इथंही सुईथे राहील, भरली पिशी, अख्ख्या गावाला राम राम. येतो बरं, येतो बरं. पहिल्या मुक्कामाला गेला घरी, झोपला, जेवला, थकेल राहते, पहिल्या दिवशी सवय राहत नाही. झोपायच्या अगोदर पप्याच्या आईला हॅलो आलो बरं, आलो म्हणजे मुक्कामावर आलो बरं. तिला वाटलं आलं काय घरी, आलो बरं. जेवण बिवण झालं, पप्प्या झोपला का? आणि त्याला सकाळी म्हणावं कोंबड्यांची अंडी नीट पाय, आणि ते त्याच्या ध्यानात राहत नाही चांगलं, धर कोंबडी पाय अंडा, धर कोंबडी पाय अंडा, त्याची अंगठीच गेली, कोंबडीने सकाळी अंगठी टाकली. असं करीत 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 ते कसं तरी वाखरीला गेलं आणि दसमीला पंढरपूरला जात्यात आणि गर्दी फार, पावडर बिवडर टाकायला राहते, स्वच्छता राहते, पण पाणी लय घाण. हे तिथं गेलो म्हणून ना एखादंच का व्हायला माहीतच नाही. तुला मग उद्या आजचा दिवस इथंच थांबायचं ना, अवघड आहे का? मग ते आंघोळ बिंघोळ केली, ते आंघोळ करायला गेलो, घुसलं पाण्यात, अंडरपॅन्टच होतं ते, आणि वर आलं, ते कपडेवाल्याला सापडीत होतं. तेवढ्यात त्याला गावाकडचा माणूस दिसला, त्याच्या टोळीतला. मग त्याला कपडे तर घालावा का ना, अंडरपॅन्टच त्याच्यावर. अरे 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 कधी आला? आता तो याच्याच टोळीतला, सकाळी आला. कसं काय बरं आहे? त्याने एकदम तोंड बारीक केलं. हो, वल्ल्याच अंडरपॅन्ट उभा होता, घरातून आलो. मग हा काय म्हणतात पैसे? हो काय नाही, काय घरी काही राहिलंच नाही तर काय म्हणून त्यानं वाळूतच बसून घेतलं. काय झालं काय झालं म्हणजे सांगायचं होतं नाही, म्हणजे काय काय नाही. म्हातारी गेली, म्हातारी कशी गेली? तिनं नातवाची आहे का वाईट म्हातारी, तुमची कुत्री गेली. कुत्री कशी काय गेली? तिच्या तोंडात घोडीचं हाड होतं. घोडी गेली का काय? घोडी गेली म्हणजे काय म्हातारी सन्ना तिला आपलं वाईट म्हणून म्हातारी गेली, नातवाची आई खाली, नातवाची आई कशी काय खाली का? मग कवर ती वरच्या दुधावर जाणार.
तो म्हणतो बायको गेली का काय, बोंगलाच गावात आला. अरे चांगल्याची संगत करा. महाराजांची भाषा आहे, कुसंगे नाडीला साधू जायचा. संगत चांगल्याची करावी. चांगल्याचं संगीत केलं ना, ज्याचं काम त्याने करावं. चोर आले ना कुत्र्यानंच भुकावं, कुत्र भुकानच कुत्र्यानं पडलं. कुत्र गाढव कुत्र्याला म्हणलं भूक, कुत्रा म्हणला इंटरेस्ट नाही भुकायचं बाबा. ही अवलाद मला कधी ताजी भाकर घालीत नाही, माया देखच स्वप्न सापडलं. यांनी सांगितलं मी भुकल, गाढव भुकलं, मालकानं बनवलं, जेणे काम तेने खरूचे, दुजा कोरे तर गोते खाय. मग प्रत्येकाने एकादशी करावी. मला खुणवायचं का नाही बायको? किती पाहुण्या का विठाला विठाला कीर्तन आहे तर कीर्तन आहे. मग सगळ्यांना धन्यवाद.
ऐका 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 ऐका, सगळ्या श्रोत्यांना विनंती आहे. मला माहिती आहे आपण बसून थोडेसे जास्त कंटाळा आहात, बराच वेळ आपली बैठक झालेली आहे, परंतु महाराजांचा अभूतपूर्व असा सत्कार झी टॉकीज परिवाराच्या वतीने या ठिकाणी करायचा आहे. आणि त्याच बरोबर या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं आदरणीय केशवरावजी ढवळे.
ज्या मूर्ती पांडुरंगांचा सहवास लागलेला अशी पंढरपुरातली मूर्ती, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आम्ही इथे भेट देणार आहोत. मूर्ती घेऊन या, मूर्ती घेऊन या, ज्याच्यात महाराष्ट्रातील सगळ्या कीर्तनकारांची कीर्तन आपल्याला घर बसल्या ऐकायला येणार आहेत. मूर्ती घेऊन या, नंबर लिहून घ्या, नऊ एक सहा, मोबाईल करा, मिस कॉल द्या, नऊ एक सहा नऊ तीन एक पाच शून्य शून्य एक, नऊ एक सहा.